कविराज भूषण आणि आपल्या या काव्यातून स्वतःविषयी माहिती दिलेली आहे. ते म्हणतात, देसन देसन ते गुणी आवत जाचन ताही, तिनमे आयो एक कवी भूषण कहियति जाई. दूज कनोज कुल कश्यपी रत्नाकर सूत धरी, बसत त्रिविक्रमपुर सदा तरणी तनुजा तीर. वीर बिरबर से जहा उपजे कवी अरु भूप, देव बिहारीश्वर जहा विश्वेश्वर तदरूप. देव बिहारेश्वर जहा विश्वेश्वर तदरूप. कविराज भूषणांनी स्वतःची सर्व माहिती यामध्ये दिलेली आहेत. ते म्हणतात आहेत की देसन देसन ते गुणी आवत जाचन ताही, तिनमे आयो एक कवी भूषण कहियत जाई. दूज कनोज कुल कश्यपी रत्नाकर सूत धरी, बसत त्रिविक्रमपुर सदा तरिणी तनुजा तीर. वीर बिरबर से जहा उपजे कवि अरु भूप, देव बिहारेश्वर जहा विश्वेश्वर तदरूप. देव बिहारेश्वर जहा विश्वेश्वर तदरूप. जय शिवराय. कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर 585पेक्षा अधिक काव्यांची निर्मिती केलेली आहे. ही काव्य वीररसाने भारलेली आहेत, पण सर्व काव्य पाठ करणे, मुखोद्गत करणे अतिशय कठीण आहे. पण त्यातील काही 30 काव्यांचा संग्रह करून आपण त्याचं स्वैर भाषांतर, त्याची फोड आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या पुस्तकातून केलेला आहे, या काव्यांमधून केलेला आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे की इंद्रजिमी जंभ पर हे आपलं नवीन पुस्तक येत आहे, यातून आपण ही सर्व काव्य मुखोद्गत करावी, समजून घ्यावी व येणाऱ्या पिढीकडे हा वारसा हस्तांतरित करावा अशी मनोमन कामना करतो. जय हिंद, जय शिवराय.